यातलं बघ. हा, दादा दादा क्रिकेट खेळतो, खेळतो खेळतो दादा क्रिकेट खेळतो. बघा, दादा, दादावर घ्यायचं. दादा कुठं? दादा, दादा क्रिकेट खेळतो. हा, असे टॉप. बघा, अतिशय सुंदर असं वाक्य हिनं तयार केलेलं आहे. दादा क्रिकेट खेळतो. आता तू कर श्रद्धा. ताई भाकरी करते. ताई सरबत कर. हा. दुसरं कोणतं वाक्य आता बघा. हा. ही बा ही चपाती आहे. लिहा.
हा, चपाती काय.
ही चपाती आहे.
लोणचं कुठं आहे बघा.
छान. ही चपाती आहे. असे छोटे छोटे वाक्य आपण तयार करून त्याचा संग्रह आपण वाढवायचा आहे. हा, तू कर. प्रत्येकाने एक एक वाक्य तयार करायचंय आणि याचा सराव करायचा आपण दररोज. हा. हा, तू कसं करणार आहे? हा, घ्या. काय करणार आहे राजे तू? कोणतं घ्यायचं तुला? तनया घ्यायचं का? मधुरा घ्यायचंय? मधुरा काय करायचं तुला? मधुरा, हा, मधुरा, मधुरा चपाती. कुठं चित्र? हा, मधुरा. हा. आणि तुम्ही बा- बाहेर देऊ नका, बाहेर देऊ बाहेर देऊ नका. हा, मधुरा चित्र काढते. हा, काय काढ? कुठं आहे रे काढ? बघा बरं. हा, छान. बघा, हुशार झालेत मुलं, कृती करायलेत. वा, छान. अभिनंदन. टाळ्या वाजवा एकदा सगळेजण. वा वा, छान. हा, करू शकता सर्वजण. सर्वजणांनी हा सराव आपण करायचा आहे. बंद कर. इकडे इकडे घे.